नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक झालेली 91 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 7100, जास्तीत जास्त दर आहे 7400 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7250 रुपये. बाजार समिती वरोरा आवक झालेली 4502 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6450, जास्तीत जास्त दर आहे 7060 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा आवक झालेली आहे 2990 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6600, जास्तीत जास्त दर आहे 7145 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक झालेली आहे 2122 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6450, जास्तीत जास्त दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती हिंगणघाट आवक झालेली 8000 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7170 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू आवक झालेली आहे 1215 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6550, जास्तीत जास्त दर आहे 7045 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती पुलगाव आवक झालेली आहे 5600 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 7181 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6950 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.